ऊन पडायला सुरुवात झाली आणि बागेमध्ये आता उन्हाळ्यासाठी पाणी व्यवस्थापन करावं लागेल. तर त्यासाठीच सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही बाग साफ करून घ्यावी लागेल. तर आता तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण झाप वगैरे पडलेत. म्हणजे आपल्याला या बागेची पूर्णपणे साफसफाई करून घ्यायची, म्हणूनच हे जे सुकलेले झाप आहेत ते आता आपण उचलून घेऊयात. मंडळी झाप उचलल्यानंतर बाग काही मंडळी बाग साफ करत होतो, झाप उचलत होतो आणि साधारण मे महिन्यामध्ये सोललेले जे नारळ होते त्याची सोडणं आपण तिथे टाकून ठेवली होती आणि त्यामध्येच एक असा छोटासा नारळ आपल्याला राहिला होता. तर तो राहिल्यामुळे काय झालं, त्याचं पाणी पावसाचं आहे ते या नारळाला लागलं आणि ह्याला मस्त छानपैकी कोंब आला, तुम्ही बघू शकता. आता ह्या नारळाला आपण घरी नेऊया, एका बालडीत टाकूया, पूर्णपणे वरती कोंब येऊन देऊया आणि पूर्ण वरती आल्यावरती त्याला आपण आपल्याच बागेमध्ये लावूयात. ती झाप उचलून झालेत आणि आता आपल्याला कटिंग करायचे.